ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
आमचे नेते बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब यांच्या आदेशानुसार आणि आमच्या महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष इम्तियाज जलील साहेबांनी मध्यंतरी ज्या ज्या ठिकाणी खड्डे पडले त्या खड्ड्या रस्त्यावर खड्डे असलेल्या त्या ठिकाणी टोल भरायचा नाही असे एक आदेश काढलेले होते त्यांनी. त्या पद्धतीने मी सोलापूर जिल्हा शहरामध्ये ज्या ठिकाणी या देशात या शहराच्या जिल्ह्यात भाजपाने जे खड्डे घातले आहेत, मोठमोठे खड्डे करून ठेवलेले आहेत, ते खड्डे बुजवण्याचं काम ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन करत आहेत. अहो, हे इतकं सुद्धा लक्ष नाही. अनेक महापालिकांना सांगून प्रशासनाला जाग येत नाही. दिवाळीसारखा सण गेला, अनेक अपघात झाले, अनेक जीव गेला, तरीसुद्धा यांना जागृत येत नाही. त्याकरिता ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन स्वतःच्या खर्चातून स्वतः आम्ही सोलापूर शहरात ज्या चौकात खड्डे पडलेत, एक कॉल खड्ड्याचा प्रॉब्लेम सॉल्व असा उपक्रम राबवत आहेत आणि हे खड्डे बुजवण्याचं काम हे करत आहेत. सोलापूर जिल्ह्याचा निवडणुका पंचायत समिती, नगरपालिका, नगर परिषद, जिल्हा परिषद, आमचे अध्यक्ष इम्तियाज जलील साहेबांनी आदेश काढले. औरंगाबाद येथे मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये ठरवण्यात आलं की सर्व निवडणुका आपण लढवायच्या आहेत, तर आपल्या आपल्या जिल्ह्याच्या निवडणुका लढवायचं स्वतंत्र असं आवाहन केले. त्यांचं आव्हान आम्ही स्वीकारून सोलापूर जिल्ह्यात सर्व निवडणुका आम्ही स्वतंत्र लढवणार आहे. अनेक वर्षापासून रोज आम्ही काहीतरी काय उपक्रम राबवत आहेत. पत्रे वाटप असो, धान्य वाटप असो, गरजू लोकांना मदत असो, ज्या ठिकाणी प्रॉब्लेम आहे त्या ठिकाणी आम्ही पोचलेले आहेत. असे अनेक उदाहरण आहेत आमच्या देण्यासारखे. परंतु मी निवडणुकीला समोर करून करत ठेवत नाही आणि हा निवडणुकीचा प्रॉब्लेम म्हणून करत नाहीत. लोकांचा अनेक प्रॉब्लेम आहेत, त्या नागरिकांना सुविधा देण्यासाठी आम्ही काम करत आहे. किती दिवस चौकातून आम्हाला कॉल आलेला आहे. ज्या ज्या ठिकाणी कॉल आला त्या त्या ठिकाणी खड्डे बुजवणार आहेत आणि जर अजून किती दिवस चालले तर आम्ही कंटिन्यू सुरू करणार आहेत. 50-60 हजार रुपये खर्च आहे खड्डे बुजवण्याचा. जेवढा खर्च करण्यास तयार आहेत आम्ही.
काय म्हणजे ही
वारसदारच कोणी नाही हो साहेब. जसं भाजप सरकार आहे, राज्यात आली, महापालिकेत आली, सगळं संपून टाकले हो, सगळे खड्डे पडून टाकले त्यांनी. बघा, अनेक रस्ते करून 6 महिने सुद्धा झाले नाहीत, रस्ते सगळे वाटोळं झालं. एका पावसात रस्ते खराब झाले हो. ह्यांना विचारणार कोण सांगा? लोकप्रतिनिधी नाहीत, प्रतिनिधी नाहीत, अधिकारी मनमानी करायला, मनमानी तरी करायला, जे करायचं ते करू दे. 2 महिने थांबा, निवडणूक आहे, त्यांना दाखव काय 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 केलं तुम्ही, सगळं बाहेर काढू मी त्यांचं.
पालिका प्रशासन तक्रार केल्यावर बऱ्याच दिवसांनी तक्रार लक्ष देतात, त्याच्यानंतर देत नाही. शेवटी नगरसेवकला कडच गेल्यावर हे काम होत असतं. काय तर हे जे काम आहे ना, नगरपालिकाने बी जरा लक्ष द्यायला पाहिजे. काय नगरसेवकला कधी वेळ असतंय, कधी नसतंय. तर त्यांनी जर सांगितल्यानंतर 4-5 वेळा त्यावेळेला येतात. हा विषय आहे इथं. चालेल.
पठान साहब को कॉल किए था, तो रोड पे खड्डे हैं, उन्होंने बोला डांबर की गाड़ी और ला कर कर रहे कंटिन्यू.
पालिका प्रशासन को बोले थे क्या?
ये खड्डे है बोला, खड्डे और पठान साहब को कॉल करे थे, उन्होंने गाड़ी लाए डांबर अपना.
पालिका का काम पठान साहब कर रहे हैं.
हाँ, पालिका काम पठान साहब कर.